नमस्कार मित्रांनो, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर यांचा वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा उद्या होणाऱ्या मैदानात कोणासोबत फिक्स झालेला आहे हेच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. उद्या वार गुरुवार, दिनांक 22 ऑगस्ट रोजी एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन. मित्रांनो, हे आदत बैल मैदान असल्यामुळे सर्जाचा पैरा आदत बैल आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,11,000, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 51, चतुर्थ 31 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि ह्या मैदानाचं ठिकाण आहे मौजे चौधरवाडी, करंजपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. येथे मित्रांनो आपला हिंदकेसरी सर्जा 100% उद्या येणार आहे. मागच्या मैदानात म्हणजे माळशिरस 61 फाटा हिंदकेसरी मैदानात सर्जाने बकासूर संघ फायनलला गुलाल घेतला. त्यानंतर उद्याच्या मैदानात सर्जा दाखल होणार आहे. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे शास्त्रीसोबत. मागेच आपला दुसा किंग साईसोबत हा शास्त्री पळाला होता आणि 2 नंबरचे मानकरी झाला होता. तोच हा शास्त्री, नांदेड सिटीचा शास्त्री आणि हिंदकेसरी सर्जा उद्याच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. शास्त्रीला सुद्धा चांगला स्पीड आहे, त्यामुळे शास्त्री आणि सर्जा ही जोडी एक प्रकारे घरचीच गाडी आहे. नांदेड सिटीचा शास्त्री ही जोडी उद्याच्या चौधरवाडी मैदानात पहिल्यांदाच पळणार आहे, शास्त्री आणि सर्जा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतोय, उद्याच्या मैदानात शास्त्री आणि सर्जा गुलालात राहील का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.